आणि या सगळ्याविषयी, या सगळ्या पक्षप्रवेशाचं जे बॅकग्राऊंड आहे, पार्श्वभूमी आहे, गेल्या काही महिन्यात घडलेल्या घटना घडामोडी आहेत, या सगळ्या देखील आपण समजून घेतो आहोत आपले nashikचे प्रतिनिधी मुकुल कुलकर्णी यांच्याकडून.
बाहेर देखील कार्यकर्ते आहेत, बाहेर देखील कार्यकर्त्यांनी थांबावं.
मुकुल, सध्या नेत्यांच्या पातळीवर जे काही घडतंय, वरिष्ठ पातळीवर या हालचाली घडतायत, स्थानिक विरोध डावलून हा पक्षप्रवेश दिला जातो आहे, मात्र तिथल्या स्थानिक जे कॅडर असतं, जे कार्यकर्ते असतात, त्यांच्यामध्ये नेमकं काय वातावरण आहे, ते कसं एकमेकांशी जमवून घेतील असं दिसतंय की कार्यकर्त्यांच्या पातळीवर सुद्धा हीच संघर्षाची परिस्थिती इथून पुढे दिसू शकते?
आता सभागृहामध्ये खूप गर्दी झाली आहे, त्यामुळे कृपया आता जास्त कार्यकर्त्यांनी सभागृहामध्ये गर्दी करू नये. हा पक्षप्रवेश सोहळा आपल्याला लाईव्ह देखील बघता येणार आहे, त्यामुळे कृपया जे कार्यकर्ते बाहेर आहेत त्यांना बाहेरच थांबण्याची विनंती करावी. त्यांनी कृपया आता सभागृहामध्ये येऊ नये. ही समोरची रांग, या समोरच्या रांगेत एकही पदाधिकारी थांबणार नाही. ही समोरच्या रांगेत एकही पदाधिकारी थांबणार नाही.
सध्या काय चित्र आहे?
सगळ्यांनी बाहेर जा, मधल्या रांगेत कोणी थांबणार नाही आणि खाली बसा.
अमोल, जसं प्रत्येक पक्षामध्ये विभागानुसार, शहरानुसार, जिल्ह्यानुसार दोन गट असतात, तसे दोन गट हे भाजपमध्ये देखील आहे. एक गट seema hire यांच्या बाजूने ठामपणे उभा आहे. एक गट असा आहे की जो याआधी seema hire यांच्या कार्यप्रणालीवर नाराज असणारा गट होता. त्याचे पडसाद आपल्याला विधानसभा निवडणुकीमध्ये देखील बघायला मिळाले होते. सात ते आठ उमेदवार म्हणजे पक्षातले नेते, पदाधिकारी असे होते ज्यांनी seema hire यांच्या विरोधामध्ये दंड ठोपटलं होतं आणि निवडणुकीला आव्हान देण्याची तयारी देखील केली होती. मात्र त्यावेळेस seema hire यांच्या पारड्यामध्ये पक्षाने मत टाकलं. seema hire यांना प्रचंड विरोध असताना देखील त्यांना उमेदवारी दिली आणि त्यानंतर seema hire यांचा विजय देखील झाला. आता भाजपच्या नेत्यांचं मत असं आहे की seema hire या जरी विजयी झाल्या असल्या तरी त्यांच्या विजयामध्ये केवळ seema hire एका नावामुळे त्यांचा विजय झाला नाही, तर पक्षाचं केडर त्यांच्या मागे होतं, पक्ष संघटना त्यांच्या मागे होती आणि त्यामुळेच seema hire यांचा विजय झाला असं म्हणत seema hire यांना कुठेतरी शांत करण्याचा प्रयत्न पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांकडून केला जातो आहे. मात्र जे खालचं ग्राउंड आहे, जे काही तिथले नगरसेवक असतील, विभाग स्तरावरचे बूथ प्रमुख असतील, त्यांचा विरोध मात्र आजही sudhkar badgujar यांना कायम आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांच्या विरोधामध्ये मतं हे आजही व्यक्त होत आहेत. परंतु एकदा प्रदेश कार्यकारिणीकडनं प्रवेश झाला त्यानंतर ह्या विरोधाला किती महत्त्व राहतं ह्याकडेच सर्वांचं लक्ष आहे. त्यामुळे आता काही न बोलता शांत राहणं हाच एक पर्याय भाजपच्या काही नेत्यांसमोर आहे, जे sudhkar badgujar यांना आजपर्यंत विरोध करत आहेत. त्यामुळे आता जरी विरोध असला तरी येत्या काळामध्ये नेमकी समीकरणं काय करतात, ज्यावेळेस ऐन निवडणूक रंगात येणार आहे त्यावेळेस आता जो sudhkar badgujar यांना विरोध करणारा जो गट आहे तो काय आपली भूमिका बजावतो हे बघणं खूपच महत्त्वाचं राहणार आहे.
हो, खरंय. मुकुल, sudhkar badgujar यांच्याबरोबर दुसरं जे महत्त्वाचं नाव आहे ते आहे babanrao gholap यांचं. त्यांच्या भाजप प्रवेशाची नेमकी पार्श्वभूमी काय आहे आणि त्याचा किती परिणाम nashikमध्ये दिसू शकतो, तिथल्या स्थानिक राजकारणावर दिसू शकतो?
अमोल, babanrao gholap हे असे नेते होते जे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे निष्ठावान नेते म्हणून त्यांच्याकडे बघितलं जात होतं, कार्यकर्ते म्हणून बघितलं जात होतं.
हो
nashik जिल्ह्याचं पहिलं मंत्रिपद देखील त्यांना मिळालेलं होतं. युती सरकारच्या काळामध्ये समाज कल्याण मंत्री म्हणून पद त्यांनी भूषवलेलं होतं. मात्र पक्ष संघटनेपासून ते काहीसे दूरच राहिलेले होते.
हो
मध्यंतरीच्या काळामध्ये ज्यावेळेस शिवसेना दोन गटामध्ये दुभंगली गेलेली होती त्यावेळेस babanrao gholap यांनी शिवसेना शिंदे गटामध्ये जाणं पसंत केलेलं होतं. आजपर्यंतची शिवसेना ठाकरे गटाची त्यांनी साथ सोडलेली होती आणि शिंदे गटामध्ये गेलेले होते. त्यावेळेस त्यांचे पुत्र माजी आमदार योगेश घोलप हे ठाकरे गटामध्येच राहिलेले होते, मात्र बबन घोलप हे शिंदे गटामध्ये गेलेले होते. त्यानंतर विधानसभा निवडणुका जशा जवळ आल्या, पक्षाकडनं म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडनं योगेश घोलप यांना उमेदवारी देण्यात आली. त्यावेळेस बबन घोलप हे शिवसेना शिंदे गट सोडून ठाकरे गटामध्ये आले आणि अवघ्या दोन ते तीन महिन्यामध्ये आता पुन्हा एकदा ठाकरे गट सोडून ते भाजपमध्ये येत आहेत. आपण सकाळी त्यांना अनेक वेळा विचारण्याचा प्रयत्न केला की नेमकं तुम्ही का सोडत आहात पक्ष, तर ते म्हणतात की मला किंमत दिली जात नाही, मी जबाबदार मी कामं मागतो, मला ते कामांची जबाबदारी दिली जात नाही. हेच babanrao gholap असे होते ज्यांना लोकसभा निवडणूक शिर्डी लोकसभा मतदारसंघामधनं निवडायची लढायची होती, मात्र त्यावेळेस पक्षाने त्यांना डावललं होतं. तेव्हापासूनची त्यांची नाराजी होती. ही नाराजी त्यांनी जाहीररित्या देखील बोलून दाखवली होती. पक्षप्रमुख uddhav thackeray यांच्याकडे देखील बोलून दाखवलेली होती आणि भाऊसाहेब वाकचौरे यांना शिर्डीमधली लोकसभेची निवडणूक लढण्याचा तिकीट हे शिवसेना पक्षाकडनं देण्यात आलं होतं. तेव्हापासूनची त्यांची खदखद होती, नाराजी होती, ती शिंदे गटामध्ये गेल्यानंतर काही काळ शमली असं वाटत होतं. मात्र त्यानंतर देखील त्यांनी आता पक्ष बदललेला आहे. शिवसेना शिंदे गटातनं ठाकरे गटात, ठाकरे गटातनं पुन्हा एकदा भाजपमध्ये येत आहेत. ते एकटेच भाजपमध्ये आले नाहीयेत, तर त्यांची कन्या माजी महापौर नयना घोलप या देखील आता भाजपमध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे. त्या करत आहेत थोड्याच वेळामध्ये. आता त्या घोलप कुटुंबाचं चित्र असं आहे, वडील दोन मुली ह्या भाजपमध्ये आणि मुलगा माजी आमदार हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये, असं चित्र घोलप कुटुंबाचं आहे.
निश्चित मुकुल, असेच आपल्या सोबत राहा. सध्या पक्षप्रवेशाला आता सुरुवात झालेली आहे. sudhkar badgujar यांचा भाजपमध्ये प्रवेश होतो आहे. girish mahajan आणि ravindra chavan या दोन प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीमध्ये. तर या सगळ्याविषयी काही वेळापूर्वी भाजप नेत्यांच्या काही प्रतिक्रिया आलेल्या आहेत, आपण पाहूया काय म्हणतात नेते.
sudhkar badgujar यांच्या पक्षप्रवेश पक्षप्रवेशाबद्दल कुठलीही माहिती माझ्याकडे नाही आहे आणि त्यामुळं जोपर्यंत तिथे स्थानिक आमचे सर्व टीम, आम्ही जेव्हा पक्षप्रवेश करतो तेव्हा स्थानिक जे टीम असतं किंवा स्थानिक पदाधिकारी असतं किंवा स्थानिक आमदार खासदार असतं, त्यांचं सर्वांचं कन्सेन्सस झाल्याशिवाय, एकमत झाल्याशिवाय पक्षप्रवेश साधारणतः आमच्याकडे होत नाही. सुधाकर बडगुजरच्या पक्षप्रवेशाबद्दल मला कुठलीही माहिती नाही. स्थानिक nashikच्या पदाधिकाऱ्यांचा काही विरोध या पक्षप्रवेशाला आहे आणि कारण निवडणुकीच्या राजकारणामध्ये जेव्हा आपण एकामेकाविरुद्ध लढतो आणि आता निवडणुकीला केवळ सात महिने झाले आहे, त्यामुळं साधारण एक विरोधाची भावना असतं आणि त्यामुळे साधारण nashikमध्ये थोडा विरोध आहे. अजून माझ्याशी आज चर्चा झाली नाही आहे. मी मुंबईला गेल्यानंतर जर पुढं चर्चा झाली तर त्या ठिकाणी काही पुढं जाईल, पण आत्तापर्यंत माझ्याकडे कुठली चर्चा नाही आहे.